एटापल्ली तालुक्यातील तोडसा इथे जय बाबालाई देवीची वार्षिक जत्रा उत्साहात पार पडली. या जत्रेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या भाग्यश्री हालगेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीमुळे जत्रेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. दरवर्षीप्रमाणे यंदाही या जत्रेला हजारो आदिवासी भाविकांनी हजेरी लावली. धार्मिक श्रद्धा, पारंपरिक संस्कृती आणि सामाजिक एकोप्याचे दर्शन या जत्रेत घडले. भाग्यश्री हालगेकर यांनी जयबाबालाई देवीची विधिवत पूजा करून परिसरातील जनतेच्या सुख, समृद्धी आणि विकासासाठी प्रार्थना केली. आदिवासी समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपण्याबरोबरच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यरत असल्याचं भाग्यश्री हालगेकर यांनी सांगितले. आदिवासी भागातील आरोग्य, शिक्षण, मूलभूत सुविधा आणि रोजगारासाठी पक्ष सातत्याने प्रयत्न करत असल्याचेही त्यांनी नमूद केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजेश गुज्जलवार यांनी. राजमाता जिजाऊंच्या 428व्या जन्मोत्सवानिमित्त सिंदखेड राजा येथे जिजाऊ भक्तांचा जनसागर उसळला आहे. देशाच्या विविध भागातून लाखो जिजाऊ भक्त सिंदखेड राजात दाखल झाले आहेत. जिजाऊंच्या चरणी अभिवादन करण्यासाठी प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. वाडा आकर्षक रोषणाईनं सजवण्यात आला असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी या सोहळ्याला उपस्थित राहून राजमाता जिजाऊंना अभिवादन केले. तसेच जाधव घराण्याचे 13वे वंशज राजे शिवाजी जाधव यांनी विधिवत पूजा करून राजमाता जिजाऊंना अभिवादन केले. राजमाता जिजाऊंचा हा जन्मोत्सव म्हणजे केवळ उत्सव नाही, तर मातृत्व, राष्ट्रभक्ती आणि संस्कारांचे दर्शन घडवणारा प्रेरणादायी सोहळा आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी बालाजी सोसे यांनी.
नमस्कार, मी बालाजी सोसे. आज आपण सिंदखेड राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या सिंदखेडराजा नगरीमध्ये आहेत. आज 12 जानेवारी आहे आणि दर्शनासाठी आणि आज या कार्यक्रमासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाप्रमुख मान्य जालिंदर बाबू जोध आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलूया.
सर्वप्रथम सर्व जिजाऊ प्रेमी, संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातल्या आणि राज्यभरातून येणाऱ्या सर्व भक्तांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. जिजामातेचा जन्मोत्सव दरवर्षी साजरा होतो आणि दरवर्षी पेपरला बातमी येते की जिजाऊ विकास आराखड्याचं काय झालं. मी खऱ्या अर्थाने आज जिजाऊ चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन विनंती केली किंवा या राज्यकर्त्यांना एक बुद्धी दे, यांना या विकास आराखड्याबद्दल जे 300 कोटी, 400 कोटी, 500 कोटीचा जो आकडा फक्त हे सांगतात, ह्या आकडा कुठं गुंतला आणि हा विकास आराखडा कशात अडकला हेच आम्हाला कळायला मार्ग नाही. अनेक ठिकाणी विकास आराखड्याच्या नावाखाली पैसे दिले जातात, विकास होतो, परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आजोळा असलेलं सिंदखेड राजा आणि मा जिजाऊचं हे माहेरघर, या ठिकाणचा विकास आराखडा वर्षगिनतीपासून का अजून कशाच्या विकासात अडकलेला आहे आणि का अडकतो हेच कळत नाही. दरवर्षी आमदार, खासदार, मंत्री येतात, घोषणा करतात. पालकमंत्री आज आता सकाळी यायला पाहिजे, मला वाटतं आता येऊन गेलेत ते. काहीतरी एक औपचारिकता म्हणून यायचं आणि हजेरी लावून जायचं. खऱ्या अर्थाने हे संवेदनशील जर सरकार असतं तर हे पालकमंत्री सकाळी 7 वाजता पूजेला हजर असते आणि या पालकमंत्र्यांनी ह्या विकास आराखडा कुठं रखडला खऱ्या अर्थाने याचा शोध घेऊन या कामाला सुरुवात केली पाहिजेत. मी तर आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगतो की येणाऱ्या काळात बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आम्ही हा विषय हाती घेणार आहे आणि येत्या वर्षभरात जर हे कामं सुरू झाले नाही किंवा पूर्ण झाले नाही तर आम्ही येणाऱ्या काळात या ठिकाणी मंत्र्या संत्र्यांना सगळ्यांना राजकारणी लोकांना बंदी करू या ठिकाणी येण्यासाठी. खऱ्या अर्थाने हा जिजाऊ विकास आराखडा लवकरात लवकर पूर्ण व्हावं असं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा सुबुद्धी मिळो अशी प्रार्थना आज आम्ही जिजाऊ चरणी करतो. आणि येणाऱ्या काळात देशभरातून येणाऱ्या सर्व भक्तांना या ठिकाणी सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत. पोलीसवाले 2-2 3-3 किलोमीटर गाड्या उभ्या करतात, 3-3 किलोमीटर लोकांना पायी यावं लागतं. तर ह्या सुविधा कुठेतरी या सुलभ झाल्या पाहिजेत आणि लोकांना जवळ उतरून जिजाऊ चरणी या ठिकाणी नतमस्तक होता आलं पाहिजेत. या पोलिसाच्या या नियोजन शून्य कारभारामुळं 2-2 किलोमीटर अंतरावर जेव्हा लोक उतरतात तेव्हा दुसऱ्या वर्षी येण्याची संख्या या ठिकाणी कमी होत चालली. त्यामुळं लोकांना आजच्या दिवशी याच ठिकाणी उतरता आलं पाहिजेत आणि मग खाली गाड्या त्यांनी परत पाठवल्या पाहिजेत, असंही पोलीस प्रशासनाने या ठिकाणी करावं. त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळात या ज्या काही त्रुटी आता आढळल्या त्या त्रुटीच्या संदर्भात एक महिना आधीच आम्ही या ठिकाणी पुढच्या वर्षी सर्व पोलीस प्रशासन आणि सर्व डिपार्टमेंटला कळू आणि त्याच्या पद्धतीचं नियोजन, चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी झालं पाहिजे त्यांना आणि येणाऱ्या सर्व जिजाऊ भक्तांना सुलभ दर्शन झालं पाहिजे, सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. यासाठी येणाऱ्या काळात आपण सगळे मिळून काम करू.
आज आपण जिजाऊ नगरीमध्ये पालकमंत्री या ठिकाणी अवघे 5 मिनिटांपूर्वी आले होते, पण त्यांनी या विषयासंदर्भात कुठंच विकास आराखड्यामध्ये या ठिकाणी बोलले नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी सकाळी 7 वाजता येण्याबद्दल इथं त्यांनी आले नाही, आता आले.
काय
अवघे थोडक्यात तुम्ही याबद्दल काय म्हणणार?
औपचारिकता म्हणून यायचं, त्यांना जिजाऊ प्रेमी, जिजाऊबद्दल प्रेम नाही, छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल प्रेम नाही, फक्त काहीतरी एक औपचारिकता लोकांनी नाव ठेवणे म्हणून ते इथं आलेत. जर त्यांना इथलं काही प्रेम असतं तर पालकमंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणचा विकास आराखड्याला कामाला गती दिली असती. आम्ही पुढच्या वर्षी जर या विकास आराखड्याला या पालकमंत्र्यांना गती दिली नाही तर पालकमंत्र्यांना या ठिकाणी पाय ठेवू देणार नाही. हे उघड आमचं ओपन चॅलेंज आहे त्यांना.
या ठिकाणी जिल्हा प्रमुख जालिंदरभाऊ बुधवार यांनी सांगितलं की 12 महिन्याच्या आत जर या विकास आराखड्याला गती दिली नाही तर येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्र्याला या सिंदखेडराजा नगरीमध्ये पाय ठेवू देणार नाही, असा त्यांनी कडक या ठिकाणी इशारा दिला. मी बालाजी सोसे, News Marathi 24, बुलढाणा.
भाऊ, आज जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे, काय
आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा 428वा जन्मदिवस लाखोच्या संख्येनं संपूर्ण देशभरातून जिजाऊ प्रेमी माननीय छत्रपती शिवाजी महाराज प्रेमी मंडळी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये येते. विशेष करून महिला वर्गांचा सुद्धा मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सहभाग असतो आणि खऱ्या अर्थानं हे आपल्या सिंदखेड राजाचं, बुलढाणा जिल्ह्याचं, ज्याला आपण मातृतीर्थ जिल्हा जिजामातेच्या नावानं ओळखतो, त्याचं हे वैभव आहे. आज 12 जानेवारीला हा जन्मोत्सव साजरा करत असताना आपण पाहत असाल की प्रचंड उत्साह या ठिकाणी पुरुषांमध्ये, महिलांमध्ये, तरुणांमध्ये, तरुणीमध्ये ओसांडून वाहताना आपण या ठिकाणी पाहतो. निश्चित जिजामातेचं आज दर्शन घेतल्यानंतर एक नवी प्रेरणा लोक या ठिकाणाहून घेऊन जातात आणि आचरणात आणायचा प्रयत्न करतात. आज या जिजाऊ जन्मोत्सवाच्या मी सर्वांना मनापासून खूप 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 शुभेच्छा देतो.
साहेब, या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे आणि विकास झालेला नाही अशी खंत जी आहे ती लखुजी राजे यांच्या वंशजांनी व्यक्त केलेली आहे.
हे बघा, महाराष्ट्र सरकारनं सिंदखेड राजा विकास आराखडा मागच्या काळामध्ये जाहीर केलेला आहे आणि ही कामं वेगवेगळ्या विभागाकडे दिलेली आहेत. आपण पाहतो इथलच्या बऱ्याचशा वास्तू ह्या केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाच्या आधिपत्याखाली येतात, काही वस्तू राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाच्या आधिपत्याखाली येतात, काही सार्वजनिक बांधकाम असेल, काही नगरपालिका सिंदखेड राजाच्या अंतर्गत कामं केली जातात. आणि आज आपण या ठिकाणी दरवर्षी आपण या ठिकाणी येतो, दरवर्षी कुठं ना कुठलं नवीन कामं या पूर्ण झालेलं आपण या ठिकाणी पाहतो. निश्चित या विकास आराखड्याला थोडा पूर्ण व्हायला उशीर लागत आहे. त्याचं कारण की पुरातत्व विभागाची जी कामं असतात ही अतिशय बारकाईनं त्या केल्या जातात. ज्या पुरातन वास्तू आहे त्याचं सामंजस्य ठेवत त्या सर्व कामं त्यांना करावे लागतात आणि हे करत असताना काही अडचणी येतात, त्यामुळं थोडा उशीर ती कामं पूर्ण व्हायला लागतो. पण लवकरात लवकर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा विकास आराखडा पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि राहू. लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचा आमचा प्रयत्न राहील.
दरवर्षीप्रमाणे यंदाही बीबी इथे सर्व गावकऱ्यांच्या वतीने जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी गावातील नागरिकांसह पंचक्रोशीतून जिजाऊ भक्त या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊंच्या वेशभूषामध्ये कार्यक्रमस्थळी येऊन जिजाऊंना वंदन केले. तसेच मातोश्री अर्बन बँकेच्या वतीने रॅली काढण्यात आली होती. त्यावेळी सर्वांच्या वतीने राजमाता जिजाऊंना मानवंदना देऊन त्यांची आरती करून वंदन करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. कन्नड तालुक्यातील टाकळी बुद्रुक शाहू इथे शाहूशा बाबा मित्र मंडळ यांच्या वतीने क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आमदार संजना जाधव यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेसाठी 45 संघाने सहभाग घेतला आहे. प्रथम बक्षीस 31,000 रुपये देविदास मनगटे यांच्याकडून, द्वितीय बक्षीस माजी सरपंच राजेंद्र गाडेकर यांच्या वतीने 15000 रुपये आणि तृतीय बक्षीस प्रकाश दहीहंडे यांच्या वतीने 7,000 रुपये असेल. यावेळी संजना जाधव यांनी आयोजक आणि ग्रामस्थांचं कौतुक करत क्रिकेट संघांना शुभेच्छा दिल्या. काकासाहेब शेळके यांच्यासह ग्रामस्थांनी गावच्या समस्याविषयीचे निवेदन दिलं. पहिला सामना नाचनवेल विरुद्ध वाकद यांच्यात रंगणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
शाहूशा बाबा क्रिकेट क्लब टाकळी बुद्रुक आयोजित भव्य टेनिस स्पर्धेचा आज शुभारंभ करण्यात आला. शाहूशा बाबा क्रिकेट क्लबमार्फत दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भव्य टेनिस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, जेणेकरून ह्या टेनिस स्पर्धेद्वारे आपल्या टाकळी बुद्रुक पंचक्रोशीतील एक क्रिकेट रसिकांसाठी ही संधी उपलब्ध होते आणि त्यातून जे या स्पर्धेद्वारे सर्कलमार्फत ही म्हणजे टाकळी बुद्रुक येथे स्पर्धा आयोजित करण्यात येते. ह्या स्पर्धेमुळे ग्रामीण भागातील क्रिकेटमधील एक तरुण हा पुढे जावा हा ह्या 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 क्रिकेट चा एक मुख्य हेतू असतो. आणि ज्या भिक्कन शाहवाली क्रिकेट क्लबने मला इथे आयोजकाने शाहूशा क्लब क्रिकेट क्लबने मला इथे जे बक्षीस देण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे ऋणी आहेत.
नमस्कार ताई, आपल्या हस्ते आज कन्नड तालुक्यातील शाहू टाकळी येथे भव्य क्रिकेट स्पर्धेचं जे आयोजन झालं आणि शुभारंभ झाला, काय संदेश द्याल युवा तरुणांना?
आज या ठिकाणी शाहूसा बाबा क्रिकेट क्लब टाकळी या ठिकाणी या क्रिकेटचं उद्घाटन माझ्या हाताने झालेलं आहे. गेल्या 35 वर्षाची परंपरा या ठिकाणी आपल्या गावातल्या युवकांनी चालू ठेवलेली आहे. जवळपास मला वाटतं की 40च्या वरती टीम आपल्या या स्पर्धेसाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. या युवकांना मी खूप खूप अशा माझ्या वतीने शुभेच्छा देते.
मुख्यमंत्र्यांनी पुण्यासाठी ठरवलेल्या व्हिजनमुळे पुणेकरांना 60 लाखांचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी अनधिकृत फ्लेक्स आणि होर्डिंग विषयीचा मुद्दा उपस्थित केला आहे. हा मुद्दा भाजपाने गांभीर्याने घेतला आहे. अनधिकृत फ्लेक्स किंवा होर्डिंग लावलेले असतील तर ते त्वरित काढावे अशा सूचना भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्या. या संदर्भात भाजप निवडणूक आयोग आणि महानगरपालिकेकडे तक्रार करणार आहे.
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पुण्याच्या विकासाचं विजन सगळ्यांसमोर ठेवलंय, मला असं वाटतं की 60 लाख पुणेकरांना एक रिलीफ मिळेल, एक आशावाद त्यांच्यामध्ये निर्माण केलेला आहे. ते मांडत असताना काल त्यांनी जो अनधिकृत होर्डिंग्ज आणि फ्लेक्सचा मुद्दा मांडला आहे तो पार्टीने गांभीर्याने घेतलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणून जर कोणी असे अनधिकृत फ्लेक्स आणि होर्डिंग लावले असतील तर ते त्वरित काढून घ्यावे असं आम्ही सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि दुसरं, आज आम्ही निवडणूक आयोगाकडे आणि महापालिका आयुक्तांकडे तक्रार करणार आहोत की निवडणुकीसंबंधी ज्याने ज्याने अनधिकृत होर्डिंग लावलेले आहेत, फ्लेक्स लावलेले आहेत, जे चौकात चौकात ठेवलेले आहेत ते त्वरित काढून घ्यावेत, अशा प्रकारची एक तक्रार आज आम्ही निवडणूक आयोगाकडे करणार आहोत.
मुख्यमंत्र्यांची उद्या सांगता सभा जी आहे पुणे शहरासाठी ती देखील होण्याची माहिती मिळाली.
हो, उद्या 13 तारीख प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींची उद्या पुण्यामध्ये शिवाजीनगरमध्ये एक सभा होते आहे. एका अर्थाने प्रचाराची सांगता त्या सभेतनं या ठिकाणी होणार आहे.
Okay, thank you.
सोन्याच्या चमच्याने बदामाचा ज्यूस पिऊन आलेले लोक विकासाबद्दल बोलू शकत नाही, असा उपरोधिक टोला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावला आहे. भावनिक पद्धतीने बोलून जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करून विकासाचा अजेंडा बाजूला करायचा आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रचाराची भूमिका चुकत आहे, असे देखील बावनकुळे म्हणाले आहेत. मुंबई देवेंद्र फडणवीस आणि विकास हेच मुद्दे चालणार, असंही ते म्हणाले.
निवडणूक आयोगाने काय आधार घेऊन निवडणूक आयोगाकडे वेळ मागितली याबद्दल मला माहिती नाही, पण साधारण फरवरी महिन्यामध्ये 12वीच्या 10वीच्या परीक्षा असतात आणि आत्ताच एवढ्या मोठ्या निवडणुकीचा टप्पा पार पडल्यानंतर काही वेळ आयोगाला लागत असेल. बजेट सेशन आहे, त्यानंतर अवेलेबिलिटी ऑफ ऑफिसर्स आहे किंवा निवडणुकीचा एवढा मोठा मॅनपॉवर आहे, अधिकारी वर्ग आहेत, त्यामुळं निवडणूक आयोगाने मात्र कुठल्या मुद्द्यावर आहे. तसेही OBCच्या आरक्षणाचा एक तिढा अजूनही सुप्रीम कोर्टमध्ये आहे. एखाद वेळी राज्याच्या पूर्णच निवडणुका घ्यायच्या असतील तर 21 जानेवारी जी डेट दिलेली आहे सुप्रीम कोर्टाने, त्या डेटलाही मला वाटतं OBCच्या आरक्षण जे 50%च्या वर गेलं त्याबद्दलही समजा काही निर्णय येणार असेल किंवा आम्ही त्या ठिकाणी सरकारची बाजू मांडणार आहोत. मला असं वाटतं की आयोगाने कुठल्या कुठल्या विषय मांडला हे जरा त्यांचं ॲफिडेविट चेक करावं लागेल. किंवा
हो,
मुंबईला लॉंग टर्म गुजरातकडे नेण्याचा आणि मराठी भाषा संपवण्याचा डाव भाजप आणि अडाणी रचत असल्याचा आरोप काल राज ठाकरे यांनी त्यांच्या सभेत केलेला आहे. सोबत फडणवीस हिंदू आहे का हे देखील तपासावं लागेल असं राज ठाकरे बोलले.
नाही, राजसाहेब किंवा उद्धवजी यांना मी मागेच सांगितल्याप्रमाणे भावनिक पद्धतीने बोलून जनतेच्या मनात संभ्रम तयार करून मतदानाची प्रक्रियेमध्ये विकासाचा अजेंडा बाजूला करायचा आहे. पण राजसाहेब किंवा उद्धवजींना मी वारंवार सांगतो, ते चुकतायत, त्यांच्या प्रचाराची भूमिका चुकते आहेत, प्रचाराचा फोकस चुकतायत. या पद्धतीने त्यांनी खूप वेळा मतदान मागितलं, काही भेटलं नाही. आता डेव्हलपमेंटवर बोललं तरच मतदान मिळतं. मी एक लहान आहे या सिस्टीममध्ये, मी काही राजसाहेबाला किंवा उद्धवजीला सल्ला देणार नाही, पण त्यांची पार्टी किंचित किंचित होत चालली याचं कारण असं आहे, प्रचाराचा दिशा चुकताय, त्यांनी निवडलेले विषय चुकतायत, त्यांनी निवडलेली प्रक्रिया चुकतायत आणि म्हणूनच त्यांची अधोगती होत आहे. मला असं वाटतं अजून पुन्हा त्यांना मुंबईच्या निवडणुकीमध्ये त्यांची अधोगती, पक्षाची अधोगती पाहायला मिळेल, कारण ते निवडणूक भरकटतात आहे. निवडणूक ही अशी विकासाच्या मुद्द्यावर चालणार आहे आणि लोकांनाही माहिती आहे की डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्रजी आहे, देवेंद्र म्हणजे डेव्हलपमेंट आहे. त्यामुळं लोक आता या अशा विषयाला घेऊन मतदान करणार नाही आहे.
राज ठाकरे असं म्हणाले की मराठी माणसासाठी मुंबईची ही शेवटली निवडणूक आहे, आता चुकले तर कायमचे चुकले.
तेच सांगतो, प्रत्येक वेळेसच बोलतात मुंबई तोडणार आहे, मग काही होत नाही, मग काही भेटत नाही मतं, मग आता म्हणतात मराठी जाणार आहे. काही बोलतात, काही सांगतात, काही लोक ऐकत नाही. एक व्यक्ती ऐकणार नाही.
विकासाच्या मुद्द्यावर भाजप निवडणूक लढतायत. उद्धव ठाकरे म्हटले की आदित्य ठाकरेंसोबत ओपन डिबेट करावी मुख्यमंत्री फडणवीस यांनी विकासाच्या मुद्द्यावर.
2.5 वर्ष जनतेने आदित्यलाही बघितलं आहे आणि उद्धवजीलाही बघितलं आहे, त्यामुळं त्यांनी विकासावर न बोललेलं बरं. विकास हा असा नसतो, विकास हा जन्मापासूनच त्या ठिकाणी जनतेच्या सेवेमध्ये आपलं आयुष्य द्यावं लागतं. सोन्याच्या चमच्याने बदामाचा ज्यूस पिऊन आलेले लोक कधी डेव्हलपमेंट बोलूच शकत नाही.
आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची एक प्रकारे मिमिक्री करून हास्य केलं.
काहीतरी सांगतो ना मी वारंवार की यांना दिशाच कळत नाही आहे. त्यांना महाराष्ट्र कुठे चालला, मुंबई कुठे चालली कळत नाही आहे. त्यामुळं काय आता देवेंद्रजीची आदित्यजी बरोबरी करणार आहे, काय लावलं आहे? महाराष्ट्र जनतेला हे तरी मान्य आहे का? महाराष्ट्राच्या मुंबईला तरी मान्य आहे का? आदित्यलाही सुद्धा मान्य आहे का की आदित्यजी देवेंद्रजीसोबत येतील, विकास मांडतील? खरं तर काहीतरी पोकळ गोष्टी करायच्या आणि भरकटवायचं असंच मला दिसतं.
काँग्रेसला लाडक्या बहिणींचा एवढा विरोध का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण की निधी मिळणार आहे त्या विरोधात कुठेतरी पत्र देणं किंवा विधानसभा निवडणुकीतही झालं, आता पण तोच मुद्दा काँग्रेसकडनं विरोध दिसतोय.
काँग्रेस पार्टी लाडक्या बहिणीच्या विरुद्ध आहेच. कर्नाटकमध्ये काँग्रेसने लाडकी बहीण योजना बंद केली. ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस आली लाडकी बहीण योजना बंद झाली. महाराष्ट्रात त्यांनी प्रयत्न केला, हायकोर्टमध्ये गेले, हायकोर्टाने त्याला हाकलून दिलं. मग त्या ठिकाणी त्यांच्या लोकांनी घोषणा केल्या, आमचं सरकार महाराष्ट्रात तर लाडकी बहीण योजना बंद करू. आता मकर संक्रांतीला लाडक्या बहिणीचे पैसे जाणार, त्या ठिकाणी रोडा आणला. शेवटी काँग्रेसचं धोरण महिला विरोधी आहे. आधीपासूनच काँग्रेसचं ब्लड महिला विरोधी आहे. काँग्रेसने कधी आमच्या लाडक्या बहिणीला साथ दिली नाही. आणि मी आपल्याला आवर्जून सांगेल, जोपर्यंत देवेंद्र फडणवीस सरकार महाराष्ट्रात आहे, लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे.
अंबरनाथमध्ये भाजपला धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण नगरपालिकेमध्ये शिवसेना, शिंदे गट आणि अजित पवार गट सोबत जात होते.
स्थानिक राजकारणामध्ये काही तिथले समीकरण काय मला माहिती नाही, त्यावर भाष्य करणे योग्य होणार.
ही महत्त्वाची निवडणूक आहे, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतं मागताय, तुमच्या आज प्रचार सभा पण आहे, काय मुद्दे अपील करणार अमरावती चंद्रपूरकरांना?
अमरावती, चंद्रपूर, महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मी जातो आहे. एकच मुद्दा आहे, मोदीच्या सरकारच्या, देवेंद्रजीच्या सरकारच्या ज्या एकूण योजना आहे, या ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्ती पण जाणार आहे, या योजनांकरता मतं मिळणार आहेत. आणि शेवटी निवडून आल्यावर प्रतिनिधीला विकास करावा लागतो. डेव्हलपमेंटचं व्हिजन आम्ही तयार केलं आहे. विकसित शहरं, विकसित महानगरपालिका, विकसित वॉर्ड, या ठिकाणी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जनतेच्या समस्या सोडवण्याकरता जे काही आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की 24 तास पाणी मिळेल, रस्ता मिळेल, वीज मिळेल, CCTV surveillance होईल. या सर्व मुद्द्यावर जनतेला आता मतं पाहिजे आहे, मग जनता ही मतदान करणार आहे. त्यामुळं विदर्भात सर्व ठिकाणी आम्हाला मोठं यश मिळेल, काँग्रेस किंचित होईल आणि मोठं यश आम्हाला मिळेल, कारण काँग्रेस ही केवळ चुकीच्या पद्धतीने वागतात आहे, लाडक्या बहिणीचे पैसे बंद करण्याचा विचार करताय, त्यामुळं लाडक्या बहिणीसुद्धा काँग्रेसला फटका देईल.
अमरावतीमध्ये
अमरावतीमध्ये कुठंतरी युवा स्वाभिमान बाहेर पडली.
दोन दिवस उरले, दोन दिवस उरलेले.
युवा स्वाभिमान बाहेर पडली आणि भाजपनं स्वबळाचा नारा दिलेला आहे.
नाही, आमच्या स्थानिक लेवलच्या नेत्यांनी त्या ठिकाणी तिथलं आकलन करून काही निर्णय घेतलेले आहेत. शेवटी तिथे स्थानिक भाजपा ही काही विचार करते आहे. आधी नियुक्ती झाली, मग त्या ठिकाणी काही स्वाभिमाननी जास्त उमेदवार लढवले, त्यामुळं युतीच्या बाहेर स्वाभिमान गेली, मग भाजपाने त्या ठिकाणी काही भूमिका घेतल्या, पण स्थानिक नेतृत्व मात्र त्या ठिकाणी काही वेगळा विचार करताय.
मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचं इमोशनल कार्ड चालेल की फडणवीसांचा विकास चालेल यावर चर्चा सुरू झाली.
देवेंद्र फडणवीस आणि डेव्हलपमेंटच चालेल.
सर, हे सांगा, 2 दिवस उरलेले आहे, मुख्यमंत्री नागपुरात येणार आहे, रोड शो आहे आणि भरगच्च कार्यक्रम आहे पुढचे 2 दिवस महाराष्ट्रभर. नागपूरमध्ये मुलाखती आहे. फडणवीस साहेब केव्हा येणार आहे आणि कसं काय दौरा असणार आहे?
13 तारखेला उद्या देवेंद्रजी नागपूरमध्ये असणार, एक रॅली करणार आहे आणि त्यांचा जो प्रचाराचा जो त्यांनी उद्या कार्यक्रम ठेवला तोही होणार आहे, पण नागपुरात एक रॅली होणार आहे.
लाडकी बहीण एक शेवटचा मराठी असा आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये निवडणूक आयोगानं आक्षेप घेतला आहे. निवडणूक आयोगाकडे सगळं प्रकरण गेलेलं आहे. लाडकी बहिणीचा हप्ता जमा करण्यासंदर्भात निवडणूक आयोगाच्या कोर्टात सगळं प्रकरण गेलं आहे.
मला सांगा, लाडकी बहीण योजना की आजची आहे का, या निवडणुकीकरता आहे का? आधीच योजना विधानसभेच्या पूर्वीची आहे आणि जी रेग्युलर योजना सुरू असतं किंवा रेग्युलर योजना ज्या चालू असतात त्यांना आचारसंहितेचा कुठलाही भंग होत नाही. त्यामुळे ही योजना रेग्युलर योजना आहे, सुरू असलेली योजना आहे. त्यामुळे मला असं वाटतं निवडणूक आयोगही सुरू असलेल्या योजनेला बंद करणार नाही.
तुमच्या प्रचार सभा आज कुठे कुठे आहे सर?
आज अमरावतीमध्ये मी 5 प्रचारसभा करतो आहे, नागपूरमध्ये 6 करतो आहे आणि घरोघरी भेटी देणार आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील MGM परिसरातून पक्षाची रॅली सुरू झाली. या रॅलीला पक्षाचे नेते असदुद्दीन ओवेसी आणि इम्तियाज जलील उपस्थित होते. ही रॅली MGM पासून बाजीपुरा रेंगटीपुरा मार्गे गेली. यावेळी रॅलीमध्ये कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. जागोजागी ओवेसी यांचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी शहरातील विविध शाळांमधील 2700 विद्यार्थ्यांनी मानवी रांगोळी साकारून मतदारांना आवाहन केलं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने मतदारांना जागृत करण्यासाठी आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला.
अंबरनाथ विकास आघाडीच्या वतीने प्रदीप पाटील यांनी उपनगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शेवटच्या क्षणापर्यंत राजकीय हालचाली आणि चर्चा सुरू राहणार असल्याचे संकेत मिळत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रदीप पाटील यांनी सूचक प्रतिक्रिया दिली आहे. उपनगराध्यक्षपद महायुतीकडे जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. प्रदीप पाटील यांनी बिनविरोध निवडणुकीचे संकेत दिले आहेत.
अर्ज दाखल करण्यात आला, तुमचं नाव आहे, काय सांगा?
आता भारतीय जनता पक्ष म्हणजे आघाडी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपातर्फे, पण आता मी भाजपावासी झालेलो आहे, त्यामुळे भाजपातून भारतीय जनता पार्टीतून वरील आदेशाप्रमाणे आम्ही आता हा फॉर्म भरलेला आहे आणि तो पुढील आता दोन ते 3 तासात त्याचा रिझल्ट आपल्याला कळेल का कुठल्या पद्धतीने काही बोलणी होतात, शेवटच्या क्षणापर्यंत होतात आणि दोन्ही पक्ष जे ठरवतील ते आम्ही त्याप्रमाणे चालू आहे. आता आम्ही आमची प्रक्रिया तर पूर्ण केली आहे, पण जो पक्ष ठरवेल, जो युती ठरवेल तो आम्ही धर्म पाळू.
काल भाजपनी व्हीप जारी केल्याचा Patrakar Parishad सांगितलेला होता.
थोड्या वेळापूर्वी सदा
आता यांनी सदा मामांनी फॉर्म भरून गेलेले आहेत, त्याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
आता हा कायदेशीर भाग झाला, ह्याच्यामध्ये तर सगळ्या गोष्टी होणार आहेत, चर्चा चालते, दोन्ही पक्ष आहेत, दोन्ही युतीचे पक्ष आहेत, त्यामुळे त्या लेवलला काय चालेल, काय आदेश येतील शेवटच्या क्षणापर्यंत तसं चालणार आहे. मी आता स्वतःचं मनोगत प्रकट करणार नाही, पण एवढा निश्चित आहे का आम्ही 12चे 27 झालो आणि आम्ही सत्तेत आलो. सत्तेत आलो हा आम्हाला अभिमान आहे आणि आमचा नगराध्यक्ष आणि जेही असेल उपनगराध्यक्ष येईल हा युतीचाच येईल असा एकंदरीत गणित चित्र निर्माण झालेलं आहे. आणि पाहूया पुढील 2 तासात याचा काय रिझल्ट येईल. आम्ही पक्षाने जे ते आदेश दिलेले आहेत, जो आम्हाला युती धर्म पाळायला सांगितला आहे त्याप्रमाणे आम्ही पाहू.
काल तुम्ही Patrakar Parishad घेतली आणि त्यामध्ये तुम्ही म्हटलात की शिवसेनेने जी गट स्थापन केला, शिवसेना अंबरनाथ महायुती आघाडी हा गट स्थापन केला आहे तो अवैध आहे. मात्र काल त्यांनीच Patrakar Parishad घेऊन सांगितलं की तुमचा जो गट आहे तो अवैध आहे, तो बाद झालेला आहे असं म्हटलं.
जसं आम्ही आमची बाजू मांडली तशी त्यांनी त्यांची बाजू मांडली. प्रत्येकाला अधिकार आहे संविधानामध्ये, तर आपापले विषय ठेवू शकतो, कोणालाही रोखू शकत नाही. आणि आता राहिला गोष्ट तर ते आता थोड्या वेळातच ते चित्र स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.
उपनगराध्यक्ष कोणत्या पक्षाचा होणार आहे?
आता हे आता येत्या 2 तासात कळेल. काय नाही आहे, जो असेल तो आपल्या शहरातलाच असेल, पुन्हा बाहेरचं होणार नाही आहे, काय त्याच्यात काय दुमत नाही आहे.
येवला नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी पुष्पा गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी पुष्पा गायकवाड यांचा उपनगराध्यक्ष पदासाठी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. पीठासीन अधिकारी नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी तसेच मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत उपनगराध्यक्षपदी पुष्पा गायकवाड, स्वीकृत नगरसेवकपदी भाजपाचे समीर समडिया, राष्ट्रवादीचे अमजद शेख तसेच शिवसेनेचे रुपेश दराडे यांची अधिकृत घोषणा करण्यात आली.
माझे आज उपनगर अध्यक्षपदी निवड झाली. सर्व नगरसेवक, नगरसेविका, नगरसेवक, नगराध्यक्ष समीर भुजबळ यांच्या वतीने माझी निवड झाली. मी सर्वांचे आभार मानते.
भाऊ, काय सांगाल, आज तुमचा उपनगराध्यक्ष बसलाय, नगराध्यक्ष तुमचा?
येवला नगर परिषदेच्या आजच्या उपनगराध्यक्षपदाची निवड होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी या संयुक्त विद्यमाने आम्ही ही निवडणूक लढवलेली होती आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे जे निवडून आलेले आमचे उमेदवार जे आहेत पुष्पाताई गायकवाड यांना जे आहे सर्व नगरसेवकांच्या मताने एकमत होऊन जे आहे त्यांची उमेदवारी आम्ही केली होती आणि आज ते जे आहे बिनविरोध हे अशा त्या निवडून आलेल्या आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे उपनगराध्यक्षपद हे जे आहे ते आमच्याकडे आलेले आहे आणि येवलेकरांनी जो भुजबळ साहेबांवर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाच्या प्रती दोन्ही लोक जे आहेत आणि सर्व नगरसेवक मंडळी येवल्याच्या विकासासाठी प्राधान्याने काम करत राहतील आणि त्यासाठी मी सर्वांना जे आहे मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जे आहेत दोन स्वीकृत नगरसेवक जे आहेत ते सुद्धा त्यांची सुद्धा निवड आज झालेली आहे. अमजद भाई जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आहे आणि समीर समजारे या भारतीय जनता पक्षाकडून जे आहेत ते आलेले आहेत. त्या दोघांची सुद्धा निवड झाली, त्यांना सुद्धा मनापासून खूप खूप शुभेच्छा.
मी सोबतच बातम्या गावाकडच्या मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.